नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात कृती समितीची आणि सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मिटिंग आहे. त्या मिटिंगबद्दल कुठल्या तरी सदहेतून सदविवेक बुद्धीनं कृती समितीतल्या नेत्यांना शुभेच्छा देणे, कारण मागच्या पंचवीस वर्ष त्यांनी एस टी कर्मचाऱ्याचं जे भलं केलं नाही ते या मिटिंगमध्ये तरी कोणाच्या तरी हातानं भलं व्हावं. प्रश्न श्रेयाचा नाही, प्रश्न नेतृत्वाचा नाही, प्रश्न आहे ते एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा आहे. कुठंतरी कुठल्या तरी माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांची समाधानकारक पगारवाढ व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि कृती समितीच्या नेत्यांना सुद्धा विनंती आहे की बाबांनो, तुम्ही आजची जी मिटिंग आहे या ठोस या मिटिंगमध्ये ठोसपणे भूमिका मांडा. मागचे पंचवीस वर्ष जरी आपण चुका केल्या असतील तरी त्या मागच्या पंचवीस वर्षाच्या चुकावर पांघरून घालण्यासाठी येणाऱ्या काळात राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ करून घ्या. तुमची जर राज्य सरकारप्रमाणेच मागणी असेल, आता तुम्ही अनेक वेळा सांगत आहात किंवा आम्ही राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे मागणी करत आहोत. आमची सुद्धा इच्छा आहे, जरी तुमच्या मागणीला आजपर्यंत आम्ही बाहेरून पाठिंबा देत आलो असलो, ही जी मागणी आहे ही मागणी जर आपण ठोसपणे पूर्ण केली, जर नवीन एक ते दहा वर्षाचे कर्मचारी असतील किंवा दहा ते वीस वर्षाचे कर्मचारी असतील यांना सुद्धा आपण समाधानकारक पगार मिळवून दिली तर आपलं नक्कीच आम्ही स्वागत करू. जे आपण पाच चार अडीचा विषय घेतलाय, अठ्ठेचाळीसशे विषय घेतलाय, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीचा विषय घेतलाय, तो विषय थोडा बाजूला ठेवून या विषयावर जास्तीत जास्त राज्य सरकारच्या अधिकाऱ्याबरोबर वरिष्ठाबरोबर चर्चा करा आणि या विषयातून जे काही सातव्या वेतन आयोगाच्या प्रमाणे राज्य सरकार कर्मचाऱ्याच्या प्रमाणे आपली पगारवाढ भरघोस करून घ्या. जे आपण कष्ट करतो, जे आपण मेहनत करतो, वेगवेगळ्या आगारात जाऊन झोपतो, ग्रामीण भागात जाऊन वेगवेगळ्या गावात जाऊन झोपतो, मेकॅनिकल रात्रंदिवस बेजार होतात, सर्व कर्मचारी मेहनत करून आपल्या कष्टाची पगार मागतात. त्या कष्टाच्या पगारवाढीसाठी आपण प्रयत्न करा. मागं आपण काय चुका केल्या, आपण काय केलं याच्याशी आज आम्ही या दिवशी तरी बोलणार नाही. परंतु दुसऱ्या अँगलनं एक सांगतो, दुसऱ्या अँगलनं सांगण्याचा उद्देश असा आहे, जर या बाजूनं विचार करण्याचा सोडून किंवा ये मागणीवर भर देण्याचा सोडून आपण जर मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, ह्या पाच चार अडीच ह्या पाच चार अडीच किंवा या इतर मार्गानं काही करण्याचा प्रयत्न केला किंवा जर आपण अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीमधील पैशावर भर दिला, या गोष्टीवर आपण भर दिला आणि हा जो ए प्लॅन आहे तुमचा, हा ए प्लॅन असं अयशस्वी झाला आणि तुम्ही याच्यावर भर देऊन जर ह्याच्या माध्यमातून जर पगारवाढ करण्याचा प्रयत्न केला आणि चुकून जरी तुमच्या मनात नसताना चुकून जरी या गोष्टी झाल्या, ज्या की एक ते दहा वर्ष, एक ते दहा वर्ष आणि दहा ते वीस वर्ष ज्यांची सर्व्हिस आहे या कर्मचाऱ्यावर अन्याय झाला, तर नवीन जे काही एक ते दहा वर्षाचे कर्मचारी आणि दहा ते वीस वर्षाचे कर्मचारी तुमच्या प्रतिमेला चपलाचा हार नक्कीच घालणार आहेत. शंभर टक्के जरी डेपोमध्ये नाही घातला तरी तुमच्यावर तिरस्कार करणारे कर्मचारी तुम्हाला त्या हारानं स्वागत करणार. आणि जर तुम्ही हे मिळवून घेतलं, राज्य सरकारप्रमाणे ठोस मिळवून घेतलं, तर राज्यात पहिल्यांदा सत्कार आम्ही परभणी आगारात तुमचा ठेवू, एवढं तुम्हाला सांगतो. कारण तुम्हाला राजकारण करत असताना पहिली गोष्ट सर्वसामान्य सर्व कर्मचाऱ्याबरोबर समान न्याय देऊन करावा लागेल. मागच्या चुका झाल्या काय आमच्यामुळे झाल्या नाहीत, जी पाच चार अडीच पगारवाढ झाली या तुमच्या नाकर्तेपणामुळे झाली. तुम्ही त्यावेळेस शब्दही बोला नाहीत, तुम्ही त्यावेळेस बाजूला बसून बग्याची भूमिका घेतली. हे तुमचं फळ आहे, हे बग्याची भूमिका घेणं हे पाच चार अडीच आहे का? हे तुमचं फळ. त्यावेळेस राज्यात तुम्ही नेतृत्व करत होता, त्यावेळेस तुम्ही ताटर भूमिका घेतली असती, या पगारवाढीला तुम्ही दोन हजार एकवीस ला विरोध केला असता तर अशी पगारवाढ झाली नसती. परंतु त्यावेळेस सुद्धा ह्या पगारवाढ होण्यामागं तुम्हीच आहे. परंतु जरी ह्या पगारवाढ झाली असली, आता राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ करून एस टीतील पहिल्या दिवशी लागलेला कर्मचारी आणि शेवट रिटायर होणारा कर्मचारी सामा-, सर्वांना समान न्याय द्या. आमचं मत एकच आहे, आम्ही जे मागतो आहोत, आम्ही जे मागत आहोत पस्तीस प्लस सहा, पस्तीस प्लस सहा या पगारवाढीमध्ये एक्केचाळीस टक्के आमची मागणी आहे. आमची जी मागणी आहे ही एक्केचाळीस टक्के. याच्यामधून राज्य सरकारकडून आम्ही कमीत कमी कमीत कमी म्हणतोय, आता हे लोक ह्या शब्दाला पकडायला लागले, कमीत कमी आमची अपेक्षा पंचवीस टक्के. जर या पंचवीस टक्क्याच्या धर्तीवर म्हणजे पंचवीस टक्क्याप्रमाणे एक ते दहा वर्षाचे जे कर्मचारी यांचं मिनिमम आपण बेसिक धरू वीस हजार, यांना पाच हजार रुपये बेसिक मध्ये वाढतात. ज्यांचं बेसिक दहा ते वीस वर्षाचे कर्मचारी यांना कमी अधिक तीस हजार रुपयापर्यंत बेसिक येतात, यांना साडेसात हजार रुपये पगार पण वाढतात. आणि ज्यांचं चाळीस हजार रुपये बेसिक आहे अशांचे दहा हजार रुपये वाढू शकतात. माझं एवढंच म्हणणं आहे ताटे साहेबाला, ही जे घटक आहे या घटकावर बी अन्याय झाला नाही पाहिजे आणि हा जो घटक आहे या घटकावर सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे. तुम्ही जर समतोल राखून किमान किमान राज्य सरकारप्रमाणे घेत असताना पंचवीस टक्केची तरी पगारवाढ प्रत्येकाच्या पगारीमध्ये व्हावी तरच आपण राज्य सरकारप्रमाणे येणार आहे. तुम्ही जर पंचवीस टक्क्यापेक्षा खाली जर पगारवाढ करून घेतली तर आपण राज्य सरकारप्रमाणे येत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही पस्तीस प्लस सहाचं सूत्र वापरा, अजून कशाचं सूत्र वापरा, काय करायचंय तर करा, पण ज्या एसटीतले सर्व घटक आहेत त्या सर्व घटकासाठी मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जर मागच्या काळामध्ये ज्युनियरला मिळालेलं आहे आणि पुन्हा सिनियर मागं पडले तर अनामली दूर करण्याचा प्रयत्न करू, आमक करू तमक करू म्हणून जर परत जर समजा राजकारण केलं नवीन पोरावर, एक ते दहा वर्ष दहा ते वीस वर्षाच्या पोरावर, आमच्याच्यानं जास्त काही संघर्ष करणं होईल नाही होईल. आम्ही पुढे सरकार बरोबर कसं खेटायचं, काय करायचं, मागच्या संपासारखं तुम्ही बाजूला झाल्यात नंतर आम्ही संप हातात घ्यायचा का, पुढं काय करायचं हे आम्ही ठरवू. आजचा दिवस तुमच्यासाठी, आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु तुम्हाला परत परत सांगणं, तुम्ही राज्य सरकारप्रमाणे मागणी करा आणि त्या मागणीत कमी अधिक पंचवीस टक्क्यापर्यंत मिळवा, जेणेकरून नवीन पोराला पाच हजार रुपये बेसिक वाढतील, मधल्या लोकांना साडेसात पर्यंत वाढतील आणि सिनियर लोकांना दहा हजार रुपयापर्यंत बेसिक वाढतील. तेव्हा आपण राज्य सरकारप्रमाणे पगारवाढीमध्ये येणार आहेत. म्हणून तुम्हाला बैठकीला जाण्याच्या आधी शुभेच्छा देतो, पण शुभेच्छा देत असताना एवढं सुद्धा ठणकावून सांगतो, तुम्ही जर आमच्या नवीन किंवा एक ते दहा वर्षाच्या किंवा दहा ते वीस वर्षाच्या कर्मचाऱ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या माध्यमातून हे जे अडीच हजार मिळत यांना सुद्धा यांना अडीच हजार मिळाल्यानं काही लय मोठं तीर हानी नाही केला तुम्ही. कर्मचारी बांधवांनो, तुम्हाला अडीच हजार जरी मिळाले असले, अजून अडीच जरी मिळवून दिले तरी काही नाही, तुम्हाला खऱ्या नियमानं दहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात किंवा जास्तीत जास्त सात हजार पासून पुढे दहा हजार रुपयापर्यंत पगार होते. ज्यांना ज्यांना मागील काळात अडीच हजार रुपये मिळालेत त्यांना आपल्या पंचवीस टक्के पगारवाढीप्रमाणे सात हजार रुपयापासून पुढे दहा हजार रुपयापर्यंत पगार होते. हे स्वतः मी राडकर सांगतोय, कोणाला लिहून घ्यायचं असलं लिहून घ्या किंवा कोणाला फोटो काढून घ्यायचा असलं घ्या. माझ्या म्हणण्यानुसार जर पगार मागितली, माझ्या म्हणण्यानुसार पगार मिळवण्यासाठी ताकद लावली तर सिनियर लोकांना ज्यांना अडीच हजार रुपये मागच्या काळात मिळाले होते त्या लोकांना सात हजार रुपयापासून दहा हजार रुपयापर्यंत बेसिक वाढतात. त्याच्यामुळं मित्रांनो, माझी विनंती आहे कृती समितीतील नेत्यांना बैठकीला जात असताना शुभेच्छा आहेत, परंतु डोंगर पोखरून जर उंदीर काढला तर तुमच्या प्रतिमेला चपलाचे हार घातल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. याच्यापेक्षा आज जास्त काही बोलणार नाहीत, परंतु जबाबदार म्हणून मागच्या चुका जरी असल्या झालेल्या तर येणाऱ्या काळात चांगलं करण्यासाठी प्रयत्न करा. आम्ही तुमच्या मागच्या चुकावर पांघरून घालू आणि येणाऱ्या काळात तुम्हाला शुभेच्छा देऊ, तुम्हाला परत नेते म्हणून स्वीकारू. परंतु तुम्ही कर्मचाऱ्याची माग जशी वाट लावली तसं परत पुढं वाट लावण्याचं काम करू नका, एवढी सर्वांना विनंती. आणि कामगार बांधवांनो, ह्यांची भूमिका काय आहे आज आपल्याला कळल. ह्यांना राज्य सरकार काय चॉकलेट देतं किंवा हे राज्य सरकार सोबत किती ताटर भूमिका घेऊन काय मागतात किंवा उगाचच राजकारण करतात का काय करतात, ह्या गोष्टी आपण बघू.
आणि यांच्या गोष्टी बघितल्याच्या नंतर मित्रांनो, एक वेळेस तुम्हाला विनंती आहे, आपल्या पगारवाढी संदर्भात जरी कुठं आंदोलन बिंदोलन हे पुढच्या गोष्टी राहिल्या, परंतु एक वेळेस ज्या ज्या ठिकाणी मी मिटिंग ठेवील त्या मिटिंगला येण्याचा प्रयत्न करा. जर ह्यांचा जर कार्यक्रम फेल गेला, आपण राज्यात दहा बारा ठिकाणी मिटिंग ठेवू आणि त्या मिटिंगला जवळपास पन्नास साठ किलोमीटर येण्याचा प्रयत्न करा. आपण सहा सात सहा सात डेपोचे एकत्र येऊन कर्मचारी विचार करू पुढं काय करायचंय, राहिलेल्या वीस पंचवीस दिवसात काय निर्णय घ्यायचा आहे, ठोस भूमिका काय करायची. आपण यांच्यासारखं मिळमिळ वागणाऱ्यापैकी नाहीत. आपण ठोस भूमिका घेऊन आपल्याला सर्व घटकांना न्याय द्यायचा, सिनियरवर सुद्धा अन्याय होऊ द्यायचा नाही. माझ्या माध्यमातून पंचवीस टक्के जर मिळालं तरी सिनियर घटकाला सुद्धा दहा हजार रुपयापर्यंत बेसिक वाढणार आहे. आजच्या दिवसापुरते यांना शुभेच्छा देऊ. यांची भूमिका कळाल्याच्या नंतर आपण राज्यात दहा बारा ठिकाणी मिटिंग घेऊ आणि दहा बारा ठिकाणी मिटिंग झाल्याच्या नंतर एका ठिकाणी राज्यात आपली ताकद दाखवण्यासाठी आपल्याला मेळावा घेणं गरजेचं आहे. कुठंतरी एकत्रित येऊन सर्व कर्मचाऱ्यांनी एकजूट दाखवू, त्याशिवाय पुढचा मार्ग आपला सोपा नाही. आपल्याला राज्य सरकारला दाखवूनच द्यावा लागेल, ते बी या ऑगस्ट महिन्यातच दाखवून द्यावा लागेल आपली ताकद काय आहे. आपली ताकद म्हणजे एसटी कर्मचारी ताकद, राडकरचा काही संबंध नाही. राडकर एक प्यादा आहे. तुम्हाला तुमच्या पदरात पाडून घ्यायचं असेल तर कुठल्या तरी मार्गाने जावं लागेल आणि जात असताना हा मार्ग सर्वात सोपा आणि सोयीस्कर मार्ग आहे. पस्तीस प्लस सहा सर्वात सोपा आणि सोयीस्कर मार्ग आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आजच्या दिवस यांचं काय होतंय काय नाही बघू. एक दोन दिवसात यांची भूमिका स्पष्ट होते, त्यानंतर आपण राज्यात दहा बारा ठिकाणी मिटिंग घेऊ आणि मिटिंग मध्ये ठरवू, तुमच्या सर्वांच्या विचाराने ठरवू. पहिल्यापासून मी प्रत्येकाला विचारल्याशिवाय काहीच पाऊल उचलत नाही. पहिल्यांदा डेपो डेपोला आलो, आता तुमच्या तुमच्या भागात जवळपास कुठेतरी दहा बारा दहा बारा ठिकाणी दहा बारा दहा बारा डेपोचे लोक एकत्रित या. चार यू, दहा यू, वीस यू, पंचवीस यू, पन्नास यू, पण जास्तीत जास्त संख्येने एकत्रित येण्याचा विचार करा. संघटना बाजूला ठेवा थोडे दिवस, संघटना आपल्या आहेत परंतु थोडे दिवस बाजूला ठेवा लागणार, कारण पगारवाढीसाठी आपल्या कांड्या मोजण्याजोगे दिवस आपल्या हातात. त्याच्यामुळे विचार करा येणाऱ्या काळात ह्यांचं आज काय होतंय बघू. ह्यांचं जर काही नाही झालं तर आपल्याला पुढं होऊन भूमिका घ्यावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण ठोस भूमिका घेतल्याशिवाय येणार काळात पगारवाढ होणार नाही. आणि पगारवाढ जर नाही मिळवून घेतली विधानसभेच्या आधी तर आपण भरकटल्यासारखं आपल्याला कुणीच विचारणार नाही. त्याच्यामुळं जर आपल्याला विधानसभेच्या आधी काही मिळवून घ्यायचं असेल तर एकत्रित यावंच लागेल, पहिल्यांदा मिटिंगच्या माध्यमातून आणि पुन्हा मेळाव्याच्या माध्यमातून. त्याच्यामुळे विचार करा आणि पावलं उचला एवढीच सर्वांना विनंती करतो. आणि भावांनो परत एकदा सांगतो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पुढं पाठवी जात जा, पुढं व्हिडिओ पाठवाय पैसे लागत नाहीत. आपले विचार कळू द्या लोकांना. आपण कृती समितीच्या विरोधात नाही, त्यांच्या विचाराच्या विरोधात आहे. त्यांनी जर हे मागितलं, राज्य सरकारप्रमाणे मिळून बिल घेतलं तर आपण त्यांचं स्वागत करणार आहेत. परंतु त्यांनी हे जर राजकारण केलं तर त्यांच्या प्रतिमेला बुटं घालणार, बुटं डायरेक्ट. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.